नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिन 2025 निमित्त माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी अहमदाबादमधील स्थानिक रहिवाशांसोबत योगासने केली. जागतिक योग दिनानिमित्त पुणे येथील आयोजित वारकरी भक्तियोग कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. गुमथळा येथील तुळजाभवानी कनिष्ठ महाविद्यालय परिसरामध्ये आयोजित आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सामूहिक योग कार्यक्रम माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आणि उल्हासनगर गोल मैदान येथे आयोजित योग साधना कार्यक्रम भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी मोठ्या उत्साहात योग दिन साजरा केला. मुंबई शहरासाठी मोदी सरकारने आतापर्यंत तब्बल 7 लाख कोटींची तरतूद केली. माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे केले कौतुक.
मुंबई ये एक प्रकार से मेरे जैसे व्यक्ति को डर लगता था कि मुंबई का आने वाले दिनों में क्या होगा. बढ़ती जाती आबादी, पुराने जर्जर घर, झोंपड़पट्टियों का अंबार और ट्रैफिक की समस्या का कोई रास्ता नहीं सूझता था. मैं मेरे साथी महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र जी को बहुत बहुत बधाई देना चाहता हूं. यहां देवेंद्र जी की पहली सरकार बनी, कुछ ही समय में ऊपर उस वक्त मोदी जी की सरकार बन चुकी थी और मुंबई के समस्याओं के समाधान के लिए, शायद किस एक शहर की समस्याओं के समाधान के लिए 7 लाख करोड़ रुपए का इन्वेस्टमेंट मोदी जी के नेतृत्व में मुंबई शहर के लिए.
धरती आबा योजनेतून राज्यातील 90% गावांमध्ये 17 प्रकारचे कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिली माहिती.
धरती आबा विकास योजना, धरती आबा म्हणजे भगवान बिरसा मुंडांना धरती आबा म्हणतात. धरती आबा ही योजना सुरू केली आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 90% गावं ज्याच्यामध्ये आदिवासी समाज राहतो, या गावांमध्ये 17 प्रकारचे कार्यक्रम, म्हणजे अगदी रस्त्यापासनं, पिण्याच्या पाण्यापासनं, कौशल्य विकासापासनं, रोजगारापासनं, सगळ्या प्रकारचे 17 प्रकारचे कार्यक्रम या योजनेच्या माध्यमातून राबवले जाणार आहेत.
महाराष्ट्रात साखर कारखान्यांना आणि शेतकऱ्यांना प्राप्तिकराचा त्रास सहन करावा लागत होता. मात्र सहकार मंत्रालयाने 15,000 कोटीचा प्राप्तिकर माफ करून हा प्रश्न कायमचा सोडवला. केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा यांनी सांगितले.
उत्पादन में जो लोग हैं इनके लिए 30% से कम कर कर 50% कर दिया और महाराष्ट्र में विशेष इसका फायदा हुआ है। गन्ना मिलों के टैक्स का डिस्प्यूट था, 15,000 करोड़ का सालों से चलता था, नोटिसें जाती थी, वसूली होती थी। मोदी सरकार ने 15,000 करोड़ न केवल माफ किया, आगे पर कोऑपरेटिव गन्ना मिलों के पक्ष में इसका परमानेंट सॉल्यूशन लाने का काम हमारे देश के प्रधानमंत्री जी ने किया।
भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचे खूप मोठे योगदान आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
आमच्या आदिवासी समाजाचे खूप मोठं योगदान आहे आणि विशेषतः आपल्या अमृत काळामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी या सगळ्या आमच्या आदिवासी स्वातंत्र्य संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. मोदी सरकारच्या 11 वर्षाच्या सुशासन पूर्तीनिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याकरिता व्हिडिओ नक्की पहा आणि दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा.
केंद्रातील मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण होत आहेत. भारताच्या परिवर्तनाच्या 11 वर्षांचा उत्सव साजरा करण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालय आणि MyGov यांच्या संयुक्त विद्यमानं बदलता भारत माझा अनुभव या शीर्षकाखाली अनेक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. देशभरातील नागरिक, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आणि कंटेंट क्रिएटर्सना यात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. या उपक्रमात Instagram reel, YouTube shorts, blog लेखन, जनभागीदारी फोटो स्पर्धा, मिनी व्लॉग आणि फोटो स्टोरी अशा अनेक स्पर्धांच्या माध्यमातून आपला अनुभव सादर करता येणार आहे. यात तुम्ही डिजिटल इंडिया, आत्मनिर्भर भारत, स्किल इंडिया अशा विषयांवर आधारित तुमचा अनुभव रचनात्मक पद्धतीनं मांडू शकता. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी www.mygov.in या संकेतस्थळावर जा आणि साइन इन रजिस्टरवर क्लिक करा. आपला मोबाईल नंबर किंवा ईमेल आयडी टाका आणि OTP मिळवा. OTP भरून लॉग इन करा. लॉग इन केल्यावर डू विभागात जाऊन बदलता भारत माझा अनुभव स्पर्धेची निवड करा. संबंधित स्पर्धेसाठी मूळ आणि यापूर्वी कुठेही प्रकाशित न झालेला कंटेंट तयार करा. तो content Instagram, YouTube, blog site इत्यादीवर अपलोड करा आणि त्याची पब्लिक लिंक कॉपी करा. ही लिंक MyGov पोर्टलवरील स्पर्धेच्या पानावर सबमिट करा. आवश्यक माहिती भरा आणि अटींना सहमती देऊन सबमिट करा. स्पर्धेतील विजेत्यांना भरघोस बक्षीसही देण्यात येणार आहे.
यात प्रथम पारितोषिक 50,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 25,000 रुपये, तृतीय पारितोषिक 10,000 रुपये आणि प्रत्येकी 5,000 रुपयांची 7 उत्तेजनार्थ बक्षिसं दिली जातील. ही एक सुवर्ण संधी आहे तुमचा बदलत्या भारताचा अनुभव मांडण्याची. आजच माय GOV संकेतस्थळाला भेट द्या, स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि भारताच्या परिवर्तनाच्या या यात्रेत आपला सहभाग नोंदवा.
आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.